Good afternoon all of you. ज्यांनी शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. माझा आवाज येत आहे सर्वांना? सर्वांना माझा आवाज येत आहे? ओके. तर आपण आपल्या आजच्या सेशनला सुरुवात करूया. आपलं आजचं सेशन आहे की तुमची त्वचा क्लिअर स्वच्छ ठेवण्यासाठी बाजारामध्ये कुठले कुठले, आवाज येते ना माझा? ह्याच्या खाली मला कमेंट्स येत आहे, आवाज येत नाही. ओके. तर आपल्याला बाजारामध्ये कुठले कुठले प्रोडक्ट असे आहेत की जे आपल्या त्वचेला स्वच्छ आणि क्लिअर ठेवू शकतात. सर्वात पहिले तर मी तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगते की आपण सगळ्या जणी घरगुती गोष्टींवर जास्त लक्ष देतो, बरोबर आहे? तर घरगुती गोष्टी ना ह्या गरजेच्या पण आहे, पण त्या काही काळापर्यंत, काही वयापर्यंतच आपल्याला कामात येत असतात. ठीक आहे. म्हणजे आता इथे असणाऱ्या एखाद्या महिलेने लहानपणापासून चेहऱ्याला कधी दूध लावलेलंच नाहीये आणि आता आम्ही शीतल मॅमचे सेशन्स अटेंड करतोय आणि आता आम्ही दूध लावायला सुरुवात केली, मग त्याचा रिझल्ट यायला तुम्हाला किती वेळ लागेल? खूप जास्त. मग जेव्हा एक वेळ अशी असते ना की एका वेळेला आपल्याला प्रोडक्टवरच डिपेंड राहायचं आहे, ठीक आहे. म्हणजे जसं की तुम्हाला जर कुठे बाहेर जायचंय, मग अशा वेळेला तुम्ही दुधाने तुमचा चेहरा स्वच्छ केला तर तो लॉंग लॉंग लास्टिंग नाही राहणार.
ठीक आहे. तर आपण असे काही प्रॉडक्ट बघूया बाजारामध्ये जे अवेलेबल आहेत आणि आपण त्याची माहिती घेऊया. ठीक आहे. तर सर्वात पहिले आपण हे बघूया की आपल्याला आपला चेहरा, इथे खूप जणींचा, गुड आफ्टरनून स्नेहल मॅम, इथे खूप जणींचा हा एक प्रॉब्लेम आहे की खूप जणींना बाहेर गेल्यावर ना चेहरा डल खूप पटकन होऊन जातो. बाहेर पडल्या की दहा मिनिटात त्यांचा चेहरा डल होतो, असं खूप जणींसोबत होते, बरोबर आहे? तर त्याचं कारण काय आहे की त्याचं कारण हे आहे की आपण ना आपल्या त्वचेला जास्त हायड्रेट नाही करत. आपल्याला आपल्या त्वचेला हायड्रेट करणं खूप जास्त गरजेचं आहे. आता तुम्हाला जर म्हटलं तर तुम्ही बर्फ लावून तुमच्या स्किनला हायड्रेट करू शकतात, पण तो फक्त घरातल्या टेम्परेचरमध्येच हायड्रेट राहील. पण तुम्ही जर उन्हामध्ये गेलात तर उन्हामध्ये तुमचा फेस हायड्रेट नाही राहू शकणार फक्त बर्फाच्या याच्यावर. मग अशा वेळेस आपल्याला काय कामात येते? Face sheets. Okay, माझ्याकडे इथे फेस शीट्स आहे, मी तुम्हाला दाखवायला काही फेस शीट्स ऑलरेडी ठेवलेले आहेत. फेस शीट्स असतात आणि जर तुम्हाला दहा बारा तासासाठी बाहेर जायचं असेल, तुम्ही एखाद्या पिकनिकला जाणार असाल किंवा एखाद्या लग्नाला जाणार असाल किंवा कुठे फिरायला जाणार असाल आणि तुम्हाला खूप परफेक्ट दिसायचंय, अशा वेळेस तुम्हाला काय गरजेचं आहे? तर अशा वेळेस तुम्हाला गरजेचं आहे फेस शीट. घरातून निघायच्या आधी आपल्या चेहऱ्याला फेस शीट लावायचे आणि फेस शीट लावल्यावर आपला पुढचा मेकअप करायचा. हे असे फेस शीट्स असतात. ओके, हे असे वेगळ्या वेगळ्या कंपन्यांचे फेस शीट असतात. हे एक फेस शीट आहे, हे एक फेस शीट आहे. हे फेस शीट्स असतात ना, तर ह्याच्यामध्ये ना कट केला की एक ओला कपड्यासारखा कपडा असतो आणि त्याला एक जेली असते. ते जर तुम्ही तुमच्या चेहऱ्याला लावलं, ठेवला तुमच्या चेहऱ्यावर, तर याच्यावर पूर्ण प्रोसेस पण दिलेली आहे बघा की चेहरा पहिले स्वच्छ धुवा, त्यानंतर याच्यातलं जे फेस शीट आहे तर ते फेस शीट तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर ठेवा. त्यानंतर याच्यामध्ये दिलेलं आहे की हे पंधरा ते वीस मिनिटं चेहऱ्यावर राहू द्या आणि त्यानंतर ते काढल्यावर तुमच्या चेहऱ्याला थोडीशी मसाज करा दोन मिनिटांची आणि नंतर चेहरा धुवा आणि मग तुम्हाला जो मेकअप करायचा आहे तो मेकअप करा. तुमचा चेहरा सहा ते आठ तास एकदम क्लीन राहणार आणि एकदम फ्रेश राहणार. ते डोळे बारीक बारीक होतात ना उन्हात गेल्यावर, ते पण नाही होत याने. फेस पूर्णपणे हायड्रेट राहतो. और याची किंमत जर तुम्ही दुकानामध्ये घ्यायला गेलात तर याची दुकानातली किंमत खूप आहे. दुकानामध्ये हे अडीचशे रुपयाला मिळते, तीनशे रुपयाला मिळते, दोनशे रुपयाला मिळते. ऑनलाईन जर आपण घ्यायला गेलो तर ऑनलाईन हे नाईन्टी नाईन रुपीजलाच मिळतात, नव्याण्णव रुपये. खरं सांगायचं तर ऑनलाईन हे सत्तर रुपयाला पण मिळतात कधी कधी. याची किंमत आहे नव्याण्णव रुपये आणि याची किंमत आहे एकशे वीस रुपये. ठीक आहे. आणि असे पण काही फेस शीट्स आहेत की जे फेस शीट आहेत ना, आपण काय म्हणता येईल त्याला, खूप महागडे पण आहे. पण ते महागड्या फेस शीटमध्ये आणि याच्यामध्ये असा फरक नाहीये. त्या कंपनी तितक्या ब्रँडेड आहे म्हणून ते महाग दिलेले आहेत. ठीक आहे. जर कुणाला पण हे ऑनलाईन परचेस करायचे असतील तर तुम्ही मला मेसेज करा, मी तुम्हाला त्याची लिंक ऑनलाईनची जी स्वस्तात स्वस्त असेल ना ती नक्की पाठवेल. याच्यावरची प्राइस नव्याण्णव रुपये आहे. हे मी बटाट्याचं फेस शीट वापरते. मला स्पेशली बटाटा, ॲलोवेरा, कुकुंबर, हनी याचे फेस शीट्स लावायला जास्त आवडतात. मी जास्त करून तेच फेस शीट वापरत असते. हे फेस शीट खूप चांगलं आहे. जर म्हणजे कुठल्या पण कंपनीचा घ्या, आणि मी असं कंपनीचा ब्रँड कधीच सांगत नाही तुम्हाला की हीच एक स्पेसिफिक कंपनी छान आहे. अशा काही कंपन्या आहेत की त्याचं काम ते तिथे तर तिथेच करते. ठीक आहे. पण ह्या गोष्टी तुम्ही कुठल्याही ब्रँडमध्ये, जो तुम्हाला ब्रँड स्वस्त वाटेल किंवा जो ब्रँड तुम्हाला आवडेल तुम्ही त्याच्यामध्ये घेऊ शकता. ठीक आहे. तर आपलं एक प्रोडक्ट नॉलेज झालेलं आहे. फेस शीट्स एक आणून ठेवायचं आणि ठेवून द्यायचं. जेव्हा आपण आपल्याला बाहेर जायचं असेल ना त्याच्या आधी हे फेस शीट लावायचं, मग मेकअप करायचा आणि मग बाहेर जायचं. तर बघा तुम्हाला जो त्याचा लुक आहे आणि तुमचा जो चेहरा फ्रेश, तर तो तुम्हाला लिटरली खूप वेळ फ्रेश दिसणार, सहा ते आठ तास. ओके, क्लिअर आहे इथपर्यंत सगळ्यांना? मला खूप दिवस झाले बायका बोलत आहे मॅम, एखादं परफेक्ट फेस सिरम सांगा. मी खूप शोधलं फेस सिरम, खूप म्हणजे खूप. आणि मी काही दिवसांआधी जेव्हा पण मी खूप जास्त टेन्शन म्हणा डिप्रेशन मध्ये होती, जेव्हा माझी स्किन डल झाली होती, तर तेव्हा मी एक फेस सिरम वापरलं होतं आणि मी ते नाईट सिरम लावलं होतं. Thank you Nanda ma'am, पण कधीतरी वेगळं दिसणं पण गरजेचं आहे. ओके, हा, तर फेस सिरम मला खूप जण विचारत होत्या. तर मी आता फेस सिरम बद्दल ना तुम्हाला एक माहिती सांगते. असं नाहीये की तुम्हाला दिवसा फेस सिरम लावणं गरजेचंच आहे. ठीक आहे. तुम्ही पहिली गोष्ट सिरम काय करते, माझी मी अपेक्षा करून चालते की माझा सिरमचा व्हिडिओ आणि रील युट्यूबवरची सगळ्यांनी बघितलेली असेल आणि ज्याच्यामध्ये मी क्लिअर केलेलं आहे की सिरम हे जास्त करून तर तुम्ही नाईट सिरम यूज करा, कारण की सिरम ही तुमच्या फेसवर क्रिया करत असते आणि ती तुमच्या चेहऱ्यावर क्रिया करण्यासाठी त्याच्यावर कुठल्याच प्रकारचं ना कॉस्मॅटिक लावलं नाही गेलं पाहिजे. तर हे एक सिरम होतं जे मी यूज केलं आणि मला त्याचा रिझल्ट, माझ्याकडे इथे तुम्हाला दाखवायला खूप सारे सिरम आहे. हे एक सिरम आहे, हे एक सिरम आहे, असे खूप सारे सिरम आहे. आणखीन एक कायाचं पण सिरम आहे आणि हे पण एक सिरम आहे. हे मी क्युटॉक्सचं सिरम घेतलं होतं. हे ना मला एका डॉक्टरांनी सजेस्ट केलं होतं आणि याच्यावरची किंमत सगळ्या जणी बघू शकताय. याच्यावर दोन हजार पाचशे तीस रुपये किंमत आहे आणि हे मी इतकंच महाग घेतलं होतं, पण ह्यानी मला रिझल्ट दिसला नव्हता, म्हणजे मला तितका रिझल्ट याचा आला नाही. तर मी नंतरून वापरलं होतं हे फिक्स डर्माचं एक सिरम आणि हे ना ग्लो बूस्टर सिरम आहे. याची मजा काय माहिती का, हे रात्री लावताना नॉर्मल आहे आणि जेव्हा तुम्ही सकाळी उठतात, चेहरा धुतात, त्यानंतर पूर्ण दिवस तुमचा चेहरा ग्लो करतो.
म्हणजे आपण म्हणतो खूप बायका अशा आहेत की त्यांचा चेहरा ग्लोच नाही करत, ड्राय दिसतोय, रुक्ष दिसतोय, त्यांच्यासाठी हे सिरम खूप आणि खूप चांगलं आहे. हे मी इंस्टाग्रामवरून मागवलं होतं. इंस्टाग्रामवरून ते एक आहे, त्यांचा मला नंबर मिळाला होता आणि मग मी त्यांना मेसेज वगैरे करून हे मागवलं होतं आणि हे अफोर्डेबल पण होतं. बाकीच्या सिरमची किंमत तुम्ही बघाल तर दोन हजार, तीन हजार, अठराशे, पंधराशे अशा किमती होत्या. त्या मानाने याची किंमत बघितली होती ती पाचशे साठ होती आणि हे सिरम पाचशे साठ रुपयाचं सिरम चार ते पाच महिने पुरलं होतं. ओके, तर सिरम बद्दल मला खूप महिलांनी, मॅम सॉरी, तुम्हाला ह्या याच्यामध्ये बोलायला अलाव नाहीये, कारण की मी जर याच्यात प्रश्न घेतले तर सगळ्यांचे बाकीचे हे राहून जातात.
मॅम.
ओके, तर ते एक सिरम पण चांगलं आहे. आणि आणखीन मी तुम्हाला सिरम बद्दल सांगेल, जर तुम्हाला पिगमिटेशन्स असतील तर हे सिरम तुमच्या काहीच कामाचं नाही. म्हणजे जर तुम्हाला वांगाचे डाग आहे तर तुम्हाला डर्माचं सिरम कामात येते, डर्मा कोचं. ठीक आहे, जर तुम्हाला वांगाचे डाग आहे तर तुम्हाला डर्मा कोचं सिरम चांगलं आहे. आणि ज्यांना पण इथे वांगाचे डाग आहे ना, तर त्यांनी बाहेर जायचं असो की नसो, हे फेस शीट आहे ना, त्यांनी आठवड्यातून एकदा चेहऱ्याला लावलं तरीही त्यांना खूप चांगला रिझल्ट मिळत असतो. बाहेर जाताना प्लीज एस पी एफ वापरा. बाहेर सारिका मॅम मला नक्की मेसेज करा, मी तुम्हाला नक्की त्याचा रिप्लाय देईल. बाहेर जाताना सनस्क्रीन लावायची. S P F, S P F मध्ये हे एस पी एफ बाहेर जाण्यासाठी मी यूज करते. मला हे एस पी एफ बाहेर जाताना खूप जास्त सेफ वाटते. म्हणजे हे जे एस पी एफ आहे तर हे बाहेर जाताना जर तुम्ही यूज केलं तर तुम्हाला कधीच पिंपल, चेहऱ्यावर धूळ बसणं किंवा तुम्हाला चेहऱ्यावर वांगाचे डाग येणं हे प्रॉब्लेम होत नाही. मी इथे पुन्हा एकदा क्लिअर करते आज सगळ्यांना, बाहेर जाताना एस पी एफ लावलं तर वांगाचे डाग येत नाही आणि झालेले वांगाचे डाग जास्त काळे पडत नाही. याचा अर्थ असा बिलकुलच नाही आहे की एस पी एफ मुळे तुमचे डाग जातात. एस पी एफ मुळे डाग जात नाही. डाग कशाने जाणार आहेत तुमचे? एक तर सिरम लावल्याने किंवा फेस पॅक लावल्याने. ओके, आपण जर प्रोडक्ट बद्दल आणखीन माहिती घेतली तर खूप जणींना इथे फेस वॉश बद्दल मी माहिती, ऑइली स्किन साठी चालेल का? खरं तर असं आहे की Neutrogena S P F fifty plus हे कॉम्बिनेशन स्किन साठी बनलेलं आहे. म्हणजे हे कुठल्या पण स्किनला चालणार आहे, कोणत्या पण. ठीक आहे, तुमची स्किन ड्राय असू देत, ऑइली असू द्यात की कशी पण असू द्यात, तर ती सगळ्यांसाठी चालते. पण ना ऑइली स्किनसाठी ना जेल वापरतात हे मी सगळ्यांना सांगेन. ठीक आहे, म्हणजे ना ज्यांची स्किन खूपच जास्त ऑइली ना तर त्यांनी एस पी एफ क्रीम वापरण्यापेक्षा एस पी एफ जेल वापरायचं. याच्यावर ना एस पी एफ जेल लिहिलेलं आहे बघा.
Okay, S P F gel लिहिलेलं आहे याच्यावर आणि याच्यावर एस पी एफ क्रीम लिहिलेली आहे. ठीक आहे, तर असं नाही की ऑइलींना क्रीम नाही चालत, ऑफकोर्स चालते, पण जर तुम्हाला ऑइल कंट्रोल करायचं असेल तर तुम्हाला क्रीम नाही, तुम्हाला काय लागणार, जेल, जे तुमचं ऑइल सोक करेल. हे इतकं सोपं आहे. आता तुम्ही कुठल्याही ब्रँडचं घेतलं तरीही चालते. तुम्हाला जो ब्रँड तुम्हाला एस पी एफ जेल मध्ये आवडेल तुम्ही तो ब्रँड वापरायचा. ठीक आहे, आणि जवळपास तुम्ही बघायला गेलात ना तर प्रत्येकच क्रीम मध्ये जेल आणि क्रीम ह्या वेगळ्या वेगळ्या बनलेल्या आहेत एस पी एफच्या मध्ये. ओके, आपण जेव्हा पण बाहेर जातो तर खूप जणी पावडर स्किप करतात लावायला. खूप जणींना, मी तर पावडर पण नाही लावत, मला कळतच नाही पावडर न लावून तुम्ही साध्य काय करताय. मी माझ्या परवाच्या सेशनमध्ये पण सांगितलं होतं, चेहऱ्यावर पावडर लावणं खूप गरजेचं आहे. चेहऱ्यावर जर पावडर लावली तर बघा, पावडर लावल्यामुळे ना धूळ डायरेक्ट तुमच्या चेहऱ्यावर नाही येत, ती पावडरवरच राहते आणि धुतल्यावर बघा ती पूर्ण पावडर सह जी धूळ आहे ती धूळ निघून जाते. म्हणून पावडर लावायचीच. मग आता बाहेर जातानाच्या पावडर कुठल्या कुठल्या बेस्ट आहे. मला स्पेशली पॉन्ड्स पावडरच जास्त आवडते, मी पावडरींसोबत खूप जास्त नाही खेळत. ठीक आहे, पण जेव्हा काही फंक्शन असेल, पिकनिकला जायचं असेल, कुठे काही असेल तर मी अशा वेळेला जास्त करून बनाना पावडर वापरते. आणि बनाना पावडर मला इन्सलाइटची पण आवडते आणि स्विस ब्युटीची पण बनाना पावडर जी आहे ती खूप जास्त छान आहे. शुगरची बनाना पावडर छान आहे, पण शुगरची बनाना पावडर महाग येते आणि बघायला गेलं ना तर स्विस ब्युटी आणि शुगरची बनाना पावडर जी आहे तर त्याचं स्ट्रक्चर हे एकदमच सेम आहे. पण मी इथे सगळ्यांना एक रिक्वेस्ट करेल, बाहेर जाताना तुम्ही काहीही विसरलात तरीही चालेल, पण तुम्ही बना म्हणजे तुम्ही चेहऱ्यावर पावडर लावायचं कधीच नका विसरू. अं, ठीक आहे माधुरी मॅम, मला ओपन पोर्ससाठी मला ओपन पोर्ससाठी दोन प्रश्न आलेले आहेत आज. White tone white tone powder पण छान आहे. ठीक आहे, मी व्हाईट टोन पण यूज केलेली आहे. स्प्रिन्स पावडर पण छान आहे, पॉन्ड्स पावडर पण छान आहे आणि बनाना पावडर ही थोडीशी ऍडव्हान्स आहे. जर तुम्हाला लुक हवा असेल तर तुम्हाला बनाना पावडर लावायची, तुम्हाला फक्त प्रोटेक्ट करायचंय, लुकशी मॅटर नाहीये, तर तुम्ही पॉन्ड्स पावडर वापराल. ओके, घरी फेशियल करताना मी फेशियल बद्दल तर सांगेल की फेशियल घरच्या घरी करूच नका. फेशियल हे बाहेर जाऊन करा, कारण की फेशियलमध्ये मसाज खूप महत्वाची आहे आणि हे माझं सर्वात आवडतं फेशियल आहे. मला हे फेशियल खूप आवडते आणि मी सगळ्याच महिलांना हेच फेशियल सांगत असते. हे शेरेलचं फेशियल आहे आणि हे टॅन रिमूव्हर फेशियल आहे आणि हे माझं सर्वात आवडतं आहे. याची किंमत पण जास्त नाही आहे, हे किम हे फक्त दोनशे वीस रुपयाचं आहे. हे याच्यावर प्राइस आहे दोनशे वीस रुपयाचं आहे हे आणि मी हेच वापरते. मी कधीच पार्लरमध्ये जाते तर तेव्हा मी माझ्याकडचं फेशियलच घेऊन जात असते. मी तिथलं हा वन टाइम आहे. याच्यामध्ये ना सॅचेट येतात असे बारीक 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 ना असे छोटे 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 असे पाऊच असतात आणि त्याच्यामध्ये पाच ते सहा पाऊच निघतात.
ओके, तर तेच बेस्ट आहे. ओके, ट्रान्सलुशन पावडरमध्ये पण शेड असतात आणि बनाना पावडरमध्ये पण शेड असतात. ठीक आहे, मोस्टली नॅचरल शेड हा सगळ्यांना चालतो. खूपच कोणाला ऍडव्हान्स हवा असेल, खूपच ऍडव्हान्स, तर तुम्ही त्याच्यामधले दुसरे कलर निवडू शकतात. जसे त्याच्यामध्ये रोज कलर आहे, परत आणखीन एक रोज पिंक नावाचा वेगळा कलर आहे, परत एक शेड नावाचा कलर आहे. बट नॅचरल कलर जो आहे तर तो जास्त करून चांगला दिसत असतो. ओके, आता आपल्याला ओपन पोअर्ससाठी मेसेज आलेले आहेत आणि मी ओपन पोअर्स बद्दल ना दोन ते तीन गोष्टींची माहिती सर्वात पहिले देऊन देते. ठीक आहे, ज्यांना पण ओपन पोअर्स आहे त्यांच्यासाठी बर्फ खूप महत्वाचा आहे. ठीक आहे, तुम्हाला बर्फ लावणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे हे सगळ्यांनी लक्षात घ्या, जर का तुम्हाला ओपन पोर्स असतील तर. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला ओपन पोर्स आहे तर तुम्हाला चेहऱ्याचं सिरम निवडणं खूप जास्त गरजेचं आहे, अतिशय जास्त गरजेचं आहे. ज्यांना इथे खूप जास्त प्रमाणात ओपन पोर्स असतील त्यांनी मला मेसेज करा. आणि ओपन पोर्सची एक एक गोष्ट मी तुम्हाला सांगू शकते, मेकअप केला ना की ओपन पोर्स खूप मोठे दिसतात. इथे खूप जणींसोबत असंच होतं की ओपन पोर्स, एक परफेक्ट प्रायमर निवडा. परफेक्ट प्रायमर निवडलं तर तुमचे ओपन पोर्स जास्त दिसत नसतात. सो प्लीज तुम्ही एक परफेक्ट प्रायमर निवडा. सर्वात महत्वाची गोष्ट, टोनर खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला रोज टोनर लावायचंच आहे आणि नेहमी तुम्ही तुमचा चेहरा जो आहे तर तो चेहरा असा एकदम छान बाउल घ्या, त्या बाउलमध्ये थंडगार छान पाणी टाका, त्याच्यामध्ये बुडवा काढा, बुडवा काढा. जितकं तुम्ही तुमच्या चेहऱ्याला थंडावा द्याल, पण याचा अर्थ असा नाही की दिवसातून पाच सहा वेळेस नाही हं, दिवसातून तीन वेळेस ठीक झाला. तुम्हाला जे पण तुम्हाला जो ब्रँड तुमच्यासाठी अफोर्डेबल वाटेल, मी असं कधी कुठल्या ब्रँडला खराब नाही म्हणत आणि कुठल्या ब्रँडला खूप वाव नाही म्हणत. ठीक आहे, जसं मी आता बोलली की फेशियल हे छान आहे, हे शेरेलचं फेशियल छान आहे, पण जर इथे मला कोणी बोललं की मॅम नाही मला शेरेल सोडून दुसरं सांगा, तर मी सांगेल प्लमचं पण छान आहे. ठीक आहे, पिगमिटेशनसाठी मी आत्ताच ऑलरेडी सांगून झालेलं आहे की ज्यांना पिगमिटेशन आहे त्यांनी त्यांनी याच्याशी फ्रेंडशिपच करा असंच म्हणेल मी तुम्हाला. हे जे पोटॅटो फेस शीट आहे आणि त्यांना बटाटा लावणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे ज्यांना पण पिगमिटेशन्स असतील त्यांनी. हा आहे रागाचा डिटॅन पॅक. ठीक आहे, याचं एक सॅचेट येते चोपन्न रुपयाला. ठीक आहे, आणि तुम्हाला खरं सांगू का, असं काही नाही की रागा हा एकच ब्रँड तुम्ही घ्या. ठीक आहे, याच्यामध्ये ना ओझोन नावाचा पण एक ब्रँड आहे आणि त्याचा पण डिटॅन पॅक मिळतो सेम असाच, आणि तो पण खूप छान आहे. ओके, तर तुम्ही ओझोनचा घ्या किंवा तुम्ही रागाचा डिटॅन पॅक घ्या. दोघं पण ब्रँड चांगले, तुम्हाला जो पण अवेलेबल होईल तो तुम्ही घ्यायचा. हा पॅक का वापरतात? जर तुम्हाला अचानक एखाद्या ठिकाणी जायचं असेल, थोडे प्रश्न थांबवा. काय होत आहे की मला माझी माहिती द्यायची, पण मी प्रश्नांमुळे इतकी डिस्टर्ब होते की मी तुम्हाला एक्स्ट्रा नॉलेजच नाही देऊ शकत आहे. ओके, हा आहे रागाचा डिटॅन पॅक. इथे सगळ्यांनी माझा नंबर नोट करून घ्या, double seven double five nine two five three seven zero हा माझा नंबर आहे आणि माझ्या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा, मी तुम्हाला नक्की रिप्लाय करते. दोन दिवसांनंतर करेल, पण करेल नक्की, इतकं लक्षात घ्या. ओके, रागाचा जर तुमच्या इथे नाही मिळत आहे तर तुम्ही ओझोनचा ट्राय करा, तुमच्या इथे ओझोनचा मिळेल. ठीक आहे, हा पॅक याच्यासाठी आहे की तुम्हाला अचानक कुठे बाहेर जायचं आहे आणि तुम्ही रेडी नाही आहात, तुमचं फेशियल केलेलं नाहीये किंवा तुमच्या चेहऱ्यावर टॅनिंग वगैरे खूप आहे, तर तुम्ही माधुरी मॅम मला परत एकदा मेसेज करा, मी नक्की तुम्हाला आज तुमच्या मेसेजचा रिप्लाय देईल. तर तुम्ही हा पॅक चेहऱ्याला लावा, पंधरा मिनिटांनी चेहरा वॉश करा आणि पंधरा मिनिटांनी चेहरा जर वॉश केला तर तुमचा चेहरा फेशियल केल्या इतका ग्लो करतो आणि स्वच्छ पण दिसतो. येस मॅम, अबोली मॅम सांगतात की त्यांना चाळीस रुपयाला मिळाला. हो, हा जर होलसेलमध्ये घेतला तर हा चाळीस रुपयालाच मिळतो. चाळीस म्हणा, पंचेचाळीस म्हणा, पन्नास म्हणा, चोपन्न रुपये याची एका याची किंमत आहे. पण जर होलसेलमध्ये घेतला तर खरोखर होलसेलरमध्ये हा स्वस्त मिळतो, पण तुम्ही साध्या तुमच्या जवळच्या दुकानात गेला तर हा चोपन्न रुपयाचा मिळतो. ओके, हा पॅक खूप बेस्ट आहे. हो, हा हा पॅक आहे ना तुम्ही हातांना पण लावू शकता. याचा रिझल्ट तुमच्या हातांसाठी पण खूप बेस्ट आहे, ऍक्च्युली बेस्ट आहे. आणि मी इथे सगळ्यांना सांगू का, आपलं मॉइश्चरायझर आहे ना, जे पण बॉडी लोशन तुम्ही वापरतात, आता इथे कोणी कोणतं बॉडी लोशन वापरत असेल, कोणी व्हॅसलिन वापरते, कोणी निविया वापरते, कोणी कोणतं वापरते, आपलं थोडंसं बॉडी लोशन घ्यायचं आणि त्याच्यामध्ये अगदी थोडं मीठ टाकायचं, ते मिक्स करायचं आणि त्याची आपल्या हाताला चांगली मसाज करा. पाच मिनिटं चांगले दोघं हात घासा आणि नंतरून धुवा. तुमच्या हातांची टॅनिंग पूर्णपणे गेलेली राहणार आहे. मॅमला एक हँड क्रीम सांगते मी, ही आहे प्लमची बॉडी बटर हँड क्रीम. याचा रिझल्ट इतका भारी आहे, याचा रिझल्ट खरंच खूप छान आहे. मी माझे जे लाईव्ह सेशन्स असतात, पेडवाले सेशन्स असतात, त्याच्यामध्ये मी याचा ट्रायल दिलेला आहे. कोणी कोणी याचा ट्रायल बघितलेला आहे पेड सेशनमध्ये? हा, नेहा परदेशी मॅमने बघितलेला आहे, प्रीती प्रीती मॅम पण होत्या, प्रीती मॅमने पण मी लाईव्ह याचा एक डेमो दिला होता आणि याचा रिझल्ट मी लाईव्ह दाखवलेला आहे की किती छान येतो. तर हे आहे प्लमचं बॉडी बटर, खूपच छान आहे. म्हणजे हे लावलं ना की तुम्ही असं म्हणू शकता की विदिन अ सेकंद, म्हणजे तीस सेकंदाच्या आत तुमच्या हातांमध्ये फरक दिसतो. तर तुम्ही ही क्रीम लावू शकताय. या क्रीमचा रिझल्ट तुम्हाला सहा ते आठ तास तुमच्या हातांवर दिसतो. ओके, सहा ते आठ तास तुमचे हात गोरे पान ते गोरे पान राहतात. अं, याची किंमत आहे मॅम एकशे वीस रुपये. ओके. आणि जर तुम्हाला हे एकशे वीस रुपयात कुठे मिळत नसेल तर तुम्ही मला मेसेज करा, मी तुम्हाला ज्याच्यावरून मी घेतलेलं आहे त्याच्यावरून तुम्हाला नक्की पाठवणार. ठीक आहे. आणि या, या, हे जर रेग्युलर वापरलं ना तर तुमच्या हाताला नंतर कायमचाच म्हणजे एका प्रकारचं पूर्ण तुमचे हात व्हाईटनिंग पण होतात. येस, मी रोज वापरते हे, मी रोज वापरते. असं नाही की मी कुठे जाताना वापरते, बट खूप जणींचं असं नेचर असते की त्यांना रोज लावायचं नसते, म्हणून मी त्यांना सांगते की कुठे जाताना जर तुम्हाला तुमचे हात दाखवायचे असतील चांगले, हो लेगसाठी ही पण एक क्रीम छान आहे मॅम. आणि आणखीन एक क्रीम आहे लेगसाठी, हे बघा ही आहे एक, ही आहे प्लमची बॉडी लेविन क्रीम. ठीक आहे. ही स्पेशली पायांना लावण्यासाठी बनलेली आहे. जर तुम्ही शॉर्ट ड्रेस किंवा शॉर्ट्स यूज करत असाल तर त्यावेळेला तुम्ही ही क्रीम लावली तर याचा रिझल्ट तुम्हाला आठ ते दहा तासांसाठी तुमच्या पायावर दिसतो. ओके, सो हे आहे असं प्रोडक्ट नॉलेज जे आपण किती पण घेतलं तरी पण अपूर्ण पडेल. माझ्याकडे इतके सारे प्रोडक्ट्स आहेत जे मी फक्त नॉलेज द्यायला घेतलेले आहेत. खूप गोष्टी अशा आहेत की त्या माझ्या गरजेच्या नाही आहेत. जसं की आता हे सिरम आहे, हे सिरम मी कधीच वापरत नाही कारण की मला हे सिरमची गरजच नाही आहे, पण मी हे फक्त दाखवायला आणलेलं आहे. खूप महिलांना कळत नाही नेमकं ते कोणतं आहे, म्हणून मी ते दाखवण्यासाठी प्रोडक्ट घेतले. प्रोडक्ट नॉलेज हा विषयच असा आहे की प्रोडक्ट नॉलेज तुम्ही तुम्हाला जर घ्यायचा तुम्ही विचार केला तर तुम्हाला दोन दिवस लागतील. ओके, रुचिता मॅम, अंडर I साठी the moms dot कॉमची क्रीम आहे आणि ती अतिशय सुंदर आहे आणि इफेक्टिव्ह आहे. माझ्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट मधल्या जेवढ्याही महिला आहेत त्यांना खूप चांगला रिझल्ट आलेला आहे the moms dot कॉमच्या क्रीमनी. तुम्हाला जर ती क्रीम बाहेर खूप महाग मिळत असेल तर ऑनलाईन ती क्रीम खूप स्वस्त मिळते. आणि जर तुम्हाला ती क्रीम घ्यायची असेल तर तुम्ही मला मेसेज करा, मी ज्याच्यावरून घेतलेल्या आहेत त्याच्यावरून मी तुम्हाला नक्की शेअर करणार आहे ती क्रीम. ओके, मी तुमच्यासाठी प्रोडक्ट नॉलेजचा कोर्स घेऊन येत आहे. दोन दिवसांचा कोर्स असणार आहे हा. ज्यांना पण ऍडमिशन घ्यायचंय ते ऍडमिशन्स नक्की घेऊ शकताय, ज्याच्यामध्ये डिटेल प्रोडक्ट नॉलेज दिलं जाईल. आणि आणखीन एक महत्वाची गोष्ट इथे मला सगळ्या महिलांना सांगायची आहे, उद्या मी तुमच्यासाठी खूप छान विषय घेऊन येत आहे. आणि उद्याचा विषय तुमच्यासाठी मी हा घेऊन येत आहे की तुमच्याही दोघांमध्ये किंवा तुम्हालाही तुमच्या पार्टनर सोबत खूप मतभेद होतात, भांडणं होतात, काहीच कारण नसताना पण कटकटी होतात. त्याच्या मागची कारणं काय आणि त्याच्यामध्ये आपण आपल्या स्वतःला कूल, शांत कसं ठेवायचं याच्यावरचं सेशन आहे. नक्की अटेंड करा. माझे हे सेशन्स खूप चांगले असतात. याच्यामधनं तुम्ही तुमच्या स्वतःसाठी खूप टिप्स शिकू शकतात. म्हणजे हॅशटॅग सेल्फ लव्ह. <laughs> आपण आपल्या स्वतःला कशा पद्धतीने चांगलं शांत ठेवू शकतो याच्यावरचं सेशन आहे. उद्या सगळ्यांनी हे सेशन नक्की.